नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. झालं का जेवण सर्वांचं? बोला. काय चाललंय? झालं का जेवण? एवढा वेळ लाईव्हला येऊन बसले, पण नेटच नव्हतं ना. नेट पॅक संपलेला. मग आता नेट पॅक मारला आणि नेट प्रॉब्लेम असतोय आमच्याकडं आणि लगेच संपतंय ना नेट व्हिडिओ अपलोड करल्यामुळं. कोण आले लाईव्हला? बोला. जरा उशीरच झाला मला लाईव्ह यायला, पण सगळी कामं आवरून, जेवण करून, जनावर बांधून म्हटल्यावर जरा वेळ होतो ना. बोलणार मला. निराळा मोठला आहे बघा. कुत्र आले, कुत्र. कोणाचं तरी आले ते आमचे कुत्र.
कुत्रे सगळे ओरडायला लागलेत बाबा. कुत्रे सगळे बाहेर होते, ते पटपट पळून गेले आत कुत्रे बघताना. कुत्रे दणका पळून गेले आत. आ कुत्रे इकडनं आलेलं, पण कुकरी आत पळून गेली. काय रे बाबा, कोणीच बोलणार झाले, राहू द्या. चला मग बाय बाय घेऊ आता. बोलत नाही तर काय करायचंय उगाच लाईव्ह येऊन काय फायदा.
पाट्या गोळा करून आणल्या.
घ्या घेऊ राजे.
कुठं आण?
मलाच लावा काम.
घेऊन ये.
आज तुमच्या वाटणीच काम केले नाही म्या.
लय मोठं काम झालं असेल, ती पाट्या घेऊन ये, ती शेरडा पाहिजे.
शेरड बांधल्यात, कोकरी कोंडली, म्हशी राणी बांधली आणि मला लावा आणि तू जाण. ए बाबा, काय यावं पिडताय मला जर. चला चिमणी म्हणे, चिमणी म्हणे. आता जाताना काय घेऊन जायत नव्हतं. झोप काढली का?
लावली कंटाळा आला गं.
धरा. जनावरांना पेंट चरायचं का आणते की आणाय. जना जनाथ हा आहे जना जनाथ देवाचा हा भरलाय कना कनात. थंडी वाजायला, थंडी. कानाच्या वरती बांधाय सोडून कानाच्या वरती बांधते मी. इडीच आहे म्हणायचं का नाही मग? असं कानाच्या वर बांधलं जरा गारवं लागत नाही, कमी लागते गारवं. असं असं ओढून घ्यायचं खाली. मग गारट सुटले गारट. तुमच्याकडे आहे का गारट? गारट आहे का नाही गारट तुमच्याकडं? आज सगळे मुख्य माणसं आले तर कोणी बोलणार नाही इथं, त्यामुळं काही लाईव्हला इंटरेस्ट नाही. जाऊ द्या.
फैन मंडळी कहाँ गए आप? सो गए क्या? हाँ गए, सो गए तो अच्छा, चलो हम भी सोते हैं अभी तो. कोई भी बात नहीं करते. कुछ तो बोलो, ऐसे चुप बैठ कर क्या देख रहे हो? कुछ तो बात कर लो ना. अरे बाबानो, दादानो, बहिणीनो, काहीतरी बोलावे कृपया. म्हणजे लय वेळ झालाय त्यामुळं बोलत नसतील, जाऊ द्या. चला, bye bye, good night, good night, bye bye, bye bye. Okay, आलो आलो, आले हो, थांबा. हा चला चला, तिकडे मला हे करायचं आहे. ही आमची थांबा, अंधार आहे पूर्णपणे आणि कोणी बोलत पण. दोघींना तेवढं तेवढंच ठेव. देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तेचारी साधी येल्या परी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हसोनी संसारी हुवे वेदचारी. उसकटा नाही जायला तर मोन्या सांगू.